I News.
Shravan महिन्यातील सोमवारचे विशेष महत्त्व लक्षात घेता त्र्यंबकेश्वर आणि दोधेश्वरला जाणाऱ्या भाविकांची गर्दी वाढत आहे. ही गर्दी लक्षात घेऊन satana बस आगारातर्फे तिसऱ्या श्रावण सोमवारी म्हणजेच येणाऱ्या सोमवारी विशेष बस गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. या दिवशी सकाळपासून सटाणाहून त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या 22 बसगाड्या टप्प्याटप्प्याने सोडण्यात येणार असून गर्दीच्या प्रमाणानुसार आणखी फेऱ्याही वाढविण्यात येतील. तसेच baglan तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थाने दोधेश्वर व कपालेश्वर येथेही दर सोमवारी यात्रा भरत असल्याने तिथेही दिवसभर विशेष बस सेवा उपलब्ध राहणार आहे. भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी आगारातर्फे नियोजन करण्यात आले आहे. या विशेष बस सेवेचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन satana आगार प्रमुख राजेंद्र आहिरे यांनी केले आहे.
I News.